Hello guys, good morning. Jagdamb Jai Malhar. आजचा दिवस सुरू झाला. आज आहे मंगळवार आणि आज आम्ही आलो आहे आमच्या मामाच्या गावी. या आहे छोट्या मामी. आता ते आमच्यासाठी चहा ठेवत आहे. आता चहा घेणार आणि चहा घेतल्यानंतर आम्ही आज जाणार आहे देवीच्या दर्शनाला आणि देवीच्या दर्शनाला गेल्यानंतर तुम्हाला आम्ही तिथला व्ह्यू दाखवणार. हॅलो गाईस, चला चहा घ्यायला. आता मी चहा घेत आहे. चहा घेतल्यानंतर नैवेद्य बनवायचा आहे देवीचा. थोडंसं काहीतरी जेवणासाठी घ्यायचं आहे. छोटीशी एक पिकनिकसारखं आम्ही तिथे गेल्यावर जेवण करणार, थोडंसं एन्जॉयमेंट करणार, देवीचे दर्शन घेणार आणि मग वापस घरी येणार. हॅलो गाईज, मामी आता गुळाचं आंदण ठेवलंय. गोड दशम्या बनवते, तिखट दशम्या बनवते, काही भाजी चपाती. कुकिंग चालू आहे, चहा गाळत आहे. हॅलो गाईज, आहे माझ्या मामाचा मुलगा. दाखव, हाय कर बेटा, हाय कर. हाय. हॅलो गाईज, आता आम्ही जाणार आहे देवीच्या दर्शनाला खेडकोचरेला. मामी, ही मम्मी आणि ही आजी.
पप्पा
आणि पुढे पप्पा बसलेले आहेत. हे बघा guys. ही आमची गावाकडची नदी, हे रस्ते, शेत. हॅलो गाईज, हे बघा आहे खेडकोचरा देवीचं मंदिर. हॅलो गाईज, आता आमचे दर्शन झालेले आहेत आणि आता बघा आजी, आई, मामी, पप्पा आणि हे आहे देवीचं मंदिर. हॅलो गाईज, आमचे दर्शन झाले आहेत आणि आता आम्ही इथे एक महत्त्व आहे की पुरातन काळातली एक विहीर आहे. ती त्या विहिरीमधून भांडे निघायचे आणि त्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करून ते देवीचे नवस फेडायचे. हॅलो गाईज, बघा ही विहीर आहे, ही पुरातन काळातली विहीर आहे. या विहिरीचं असं महत्त्व आहे की इथल्या देवीचा आशीर्वाद होता की ज्यांचे नवस राहायचे तिथं चिठ्ठी टाकल्यानंतर या विहिरीतनं भांडी निघायची आणि त्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करून देवीला नैवेद्य दाखवायचे. ही ती विहीर आहे आणि हे स्थळ आहे खेडकोचरा देवी. गाईस, हे मुलं इथं राहतात. हाय करा रे, हाय. तुम्ही इथं राहता का? या मामी येतं खाली दर्शनाला जात आहे. दर्शन घ्या, दर्शन. हाय नका करू, दर्शन घ्या.
हॅलो गाईज, आता आम्ही या मंदिराच्या आवारातच जेवायला बसलो आहोत. आणि हे बघा, गोड दशम्या, लोणचं आणलेलं आहे आणि आजीला तिकडे बसवलेलं आहे, आजीला चढता येत नाही म्हणून. हॅलो गाईस, आता जेवणे झाले, आता आम्ही निघत आहे. दर्शन पण छान झालं, जेवण पण छान झालं. आता आम्ही घरी जायला निघालो. हॅलो गाईस, आता वाजले रात्रीचे 8 आणि दुपारी देवीचं दर्शन घेऊन आल्यानंतर थोडा आराम केला, थोडं बसलो आणि आता 8 वाजले आहे. आता जेवण करतोय आणि हा ब्लॉग आता इथे संपवतीये. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.